तर अशा पद्धतीने ह्या पाकातल्या पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख कलर आलेला आहे, अतिशय देखण्या दिसतायत. तर ह्या पाकातल्या पुऱ्या मी रव्याच्या केलेल्या आहेत, गव्हाचं पीठ नाहीये, मैदा नाहीये, अतिशय रुचकर होतात. तर ह्या रव्याच्या पाकातल्या पुऱ्या कशा केल्या त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर गणपतीला आपण नेहमी आता गणपती बाप्पा आलेले आहेत, त्याच्यासाठी आपण वेगवेगळे नैवेद्याचे प्रकार करतच आहोत. तर त्यातलाच आज एक प्रकार करणार आहोत आपण पाकातल्या पुऱ्या. तर ह्या पाकातल्या पुऱ्या जनरली कधी कुठे गव्हाच्या पिठाच्या केल्या जातात, गहू आणि गव्हाचं पीठ आणि रव्याच्या केल्या जातात, कुठे मैद्याच्या केल्या जातात. तर ह्याच्यातलं ही पारंपरिक पद्धत नाहीये, तर पारंपरिक पद्धतीने नाही करणार आहोत. तर आज आपण मस्त खुसखुशीत आणि छान प्रकार करणार आहोत पाकातल्या पुऱ्याचा. तर आज आपण पाकातल्या पुऱ्या ह्या फक्त रव्याच्या करणार आहोत, पण अतिशय चवदार होतात, खुसखुशीत होतात आणि खूप मस्त होतात. तर त्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. बारीकच रवा घ्यायचा, जाड रवा नाही घ्यायचा आणि रवा भाजून घ्यायचा नाही, कारण रवा जर तुम्ही भाजलेला असेल तर तुमच्या पुऱ्या पाकात विरघळतील, त्याच्यामुळे भाजलेला थोडासुद्धा रवा भाजलेला नकोय. तर 1 वाटी हा रवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला साखरेचा पाक लागणार आहे, तर त्याच्यासाठी 1 वाटीच मी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कणिक आपल्याला रवा भिजवण्यासाठी दूध लागणार आहे, वेलची पूड लागणार आहे, केशरच्या काड्या, त्याच्यानंतर 2 चमचे साजूक तूप लागणार आहे जे की मी गरम करून घेणार आहे, आणि थोडंसं चवीनुसार मीठ लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम आपण हे तूप छानपैकी गरम करून घेऊयात आणि इथे एका बोलमध्ये हा 1 वाटी बारीक रवा घालतीये. ह्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. मिठाने कोणत्याही गोड पदार्थाची चव खूप छान लागते, त्याच्यामुळे थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर आता इथे 2 चमचे तूप मी गरम करून घेतलेलं आहे. तर हे तूप एकदम गरम पाहिजे आणि हे तूप आपण या रव्यावरती घालून घेऊयात. थोडंसं तूप गरम आहे म्हणून मी चमच्याने मिक्स करून घेत आहे.
त्याच्यानंतर हे तूप आपल्याला छानपैकी रव्याला असं चोळून चोळून घ्यायचं आहे. वा, जबरदस्त. हे बघा, आणि आपलं मोहन म्हणजे तुपाचं गरम आपण गरम तूप घातल्यानंतर त्याला आपण मोहन म्हणतो. तर हे मोहन बरोबर झालं पडलंय का, तर असं हे करून बघायचं तर छानपैकी अशी मूठ वळली जाते. म्हणल्यानंतर आपलं हे प्रमाण अगदी अचूक पडलेलं आहे. तर आता ह्यामध्ये थोडं थोडं दूध घालायचं आहे आणि ह्याचा एक घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. एकदम दूध घालायचं नाही, थोडं थोडं दूध घालतच आपल्याला रवा मिक्स करून घ्यायचा आहे किंवा ही कणिक मळून घ्यायची आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही, मी घट्टसर असा छानपैकी ह्याचा गोळा मळून घेतलेला आहे. आणि मला एका वाटीसाठी इथे अर्ध्या वाटीला अर्धी वाटी दूध लागलेलं आहे किंवा अर्ध्या वाटीपेक्षा 1-2 चमचे कमी दूध लागलेलं आहे. तर आता हा रवा आपण झाकून ठेवून 15 मिनिटे तरी रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. आता आपला रवा छान मुरतोय तोपर्यंत आपण साखरेचा पाक करून घेऊयात. एका भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी आणि 1 वाटी साखर घालून घ्यायची आहे. साखर बुडेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे आणि ह्याचा आपल्याला पाक एक तारी पाक नाही करायचा आहे. एक तारीपेक्षा म्हणजे थोडंसं हाताला चिकट लागलं पाहिजे इतपतच आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. तर मोठ्या आचेवर हे छानपैकी उकळून घेऊयात साखर विरघळेपर्यंत. तर इथे बघू शकाल तुम्ही, साखर पूर्णपणे याच्यामध्ये आता विरघळलेली आहे. आता गॅस मी मध्यम आचेवर करून घेतलेला आहे. आता आपण ह्याची कन्सिस्टन्सी चेक करून घेऊयात. एक छोटी ताटली घ्यायची, त्याच्यावरती हा पाक घालून घ्यायचा आणि थोडासा गार करून घ्यायचा आणि मगच ह्याची कन्सिस्टन्सी आपल्याला चेक करायची आहे. हे बघा, अजून आपला पाक तयार नाही आहे कारण ह्याचा एक तार होत नाही आहे अजून. तर अजून साधारण 2 मिनिटं आपण शिजवून घेऊयात. फक्त हाताला चिटकेपर्यंतच हा पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, छानपैकी हाताला चिकटतोय आपला पाक. असं जर 2 चिमटीत घेतला ना तर छान चिकट होतोय, म्हणजेच आपला पाक इथे तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून टाकते आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी पाव चमचा वेलची पूड घालायची, मिक्स करून घ्यायचे आणि केशरच्या काड्या, आणि स्वाद खूप छान उतरतो केशरच्या काड्यांनी.
मिक्स करून घ्यायचं. आता हा पाक आपला तयार झालेला आहे. तर इथे पाक तयार होईपर्यंत आपला रवा छान भिजलेला आहे, मुरलेला आहे. आता काय करायचं, ही खूप घट्टसर आहे म्हणून इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये हा सर्व रवा घालायचा आणि झाकण लावून मिक्सर फिरवून परत बंद करायचा, फिरवून परत बंद करायचा. पल्स करत करत आपल्याला हे पीठ बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, हे आता मिक्सरमधून मी छानपैकी बारीक वाटून घेतलेलं आहे. तर हे परत मिक्स करून घ्यायचं. असं केल्याने खूप एकजीव होतं हे मिक्सचर आपलं, म्हणून ही प्रोसेस करणं गरजेची आहे. तर हे छान मळून घेतलं की आता ह्यातून एक तर तुम्ही छोटे छोटे गोळे घेऊन त्याच्या पुऱ्या लाटू शकता, पण शक्यतो मी एक मोठी पोळी लाटते आणि त्याच्यानंतर छोट्या छोट्या पुऱ्या करून घेते, म्हणजे त्या एकसारख्या होतात. तर आपण पुऱ्या पाडून घेऊयात. तर आता ह्याच्यातून एक गोळा मी घेतलेला आहे. आता खालती थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला छानपैकी ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे. सहज पोळी लाटल्या जाते, बघू शकाल इथे तुम्ही अशा पद्धतीने. तर एक पोळी लाटून घेऊन त्याच्या या झाकणाच्या साहाय्याने मी अशा छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या लाटून घेत आहे. अशा पद्धतीने ह्या सर्व पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आता इथे तूप गरम व्हायला ठेवलेलं आहे. कोणताही मी गोडाचा पदार्थ नेहमी तुपात करते, तेलात शक्यतो करत नाही. तर इथे तूप छान गरम झाले, तर आता एक एक पुरी त्याच्यामध्ये सोडून घेऊयात. हे असं तूप वरतून सोडायचं. हे बघा, वा जबरदस्त सुंदर दिसतेय, बघू शकाल. टम्म फुगतात या पुऱ्या मस्त. हे बघा, आहा हा. एक बाजू तळून झाली की उलटवून घ्यायची. किती मस्त टम्म फुगलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. तर अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घेत आहे. तर अशा पद्धतीने ह्या पुऱ्या मी तळून घेतल्यात, बघू शकाल इथे तुम्ही. तर ह्या पुऱ्या तळून झाल्या सोनेरी रंगावरती की ह्या गरम गरम पुऱ्या इथे मी पाक सुद्धा कोमटसर करून घेतलेला आहे. लगेचच ह्या गरम गरम पुऱ्या ह्या गरम गरम पाकामध्ये घालायच्या.
छानपैकी अशा पाकामध्ये घोळवून घ्यायच्या छानपैकी अशा, आणि 2 मिनिटं ह्याच्यामध्ये पाकामध्ये ठेवायच्या आणि लगेचच काढून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीने मी एका प्लेटवरती काढून घेऊयात. आहा, काय सुरेख कलर आलाय बघू शकाल तुम्ही, सुंदर दिसतायत जबरदस्त आणि खाण्यासाठी अतिशय रुचकर लागतात. आता अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या करून घेत आहे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. हे बघा ह्या देखील आणि ह्या सुद्धा. हे बघा सर्व पुऱ्या इथे करून घेतलेल्या आहेत. छान दिसतायत, मस्त कलर आलेला आहे आणि अतिशय रुचकर लागतात खाण्यासाठी आणि बाप्पांच्या नैवेद्यासाठी अतिशय छान आहे, छान पदार्थ आहे हा. तर नक्की जरूर करून बघा हा पदार्थ आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.